नमस्ते सर्वांना. तुम्हाला समजलं असेल मी काय बनवत आहे ते. अहो, पिठलं बनवत आहे मी. शेपूची भाजी बनवली होती सकाळी, मला थोडी कमी पडली. म्हटलं रोट्या वगैरे केले, त्याच तव्यावर आपण बेसन करून खाऊया. मस्त लसणाच्या पाकळ्या वाटून घेतल्या चार, तेल टाकले, जिरे मोहरी टाकला, कढीपत्ता टाकला आणि ते लसूण टाकलं. लसूण छान लाल झाल्यानंतर एक गिलास पाणी टाकून दिलं छान. त्यावरती आता लाल तिखट, मीठ टाकत आहे, थोडीशी हळद टाकली. छान पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये मी बेसन पीठ टाकणार आहे आणि छान असं घाटून घेणार आहे. एक नंबर लागतं हो तव्यावरचं बेसन, मला तर खूप आवडतं बरं का. सगळ्या भाज्या एकीकडे आणि पिठलं एकीकडे माझ्यासाठी, कारण मला खूप खूप आवडतं पिठलं. आणि त्यातच मी आज तव्याबरोबर बनवत आहे, म्हणजे आज दिवस एकदम छान जाणार आहे. मस्त रोट्या वगैरे झालेल्या आहेत. म्हटलं आता हा व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर करावा. हे बघा किती छान शिजलेला आहे. मी जेवण करते, या तुम्ही पण जेवण करायला. खा आणि मस्त राहा. बाय.